Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे अष्टतिला एकादशी. काहीच केले नाही तरी चालेल, पण तीन चुका करू नका. ज्या घरात पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी 25 जानेवारी 2025 शनिवार रोजी आहे, याला अष्टतिला एकादशी म्हणतात. शास्त्रानुसार षटतिला एकादशीचे व्रत केल्याने कन्यादान, सुवर्णदान आणि हजारो वर्षांच्या तपश्चर्येइतके पुण्य मिळते. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. या दिवशी तिळाचे दान करण्याच्या नियमामुळे या एकादशीला अष्टतिला एकादशी म्हणतात. एकादशीच्या दिवशी काही नियमाचे पालन केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. जाणून घ्या अष्टतिला एकादशींच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, काय करावे आणि काय करू नये. रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे, तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे प्रत्येक कार्यात यश मिळते. सकाळी गायत्री मंत्रांचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो शिवाय, ओम रामदूताय ओम नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम रामाय नमः या मंत्राचे नामस्मरण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्रांचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्रांचे पठण या काळात शुभ मानले जाते. या दिवशी सूर्याच्या पूजेला देखील तेवढेच महत्त्व आहे. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभफल मिळतात. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर भगवान विष्णूला पंचामृताचे स्नान घालावे, पिवळा तिलक लावावा आणि पिवळे फूल अर्पण करावे. तसेच पिवळा पदार्थ प्रसाद म्हणून अर्पण करावा. भगवान विष्णूला हा पदार्थ अर्पण केल्याने तुमचे भाग्य उजळते. तिळगुळ भक्तीला एकादशींच्या दिवशी भगवान विष्णूला गोड अर्पण केल्याने सौभाग्याची प्राप्ती होते. तुम्ही यांच्यामध्ये तिळगुळ अर्पण करू शकता. मखाने किंवा साबुदाण्याची खीर. भगवान विष्णूला मखाने आणि साबुदाण्याची खूप खूप प्रिय खीर खूप खूप प्रिय आहे. हा प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्याने भक्तावर भगवान विष्णू खूपच प्रसन्न होतात. त्याचबरोबर फक्त दूध सुद्धा भगवान विष्णूला अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर असेल तर भगवान विष्णूला दूध अर्पण करावे. हा प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्यानंतर त्यावरती तुळशीपत्र नक्की ठेवावे. त्याशिवाय भगवान विष्णू तुमचा प्रसाद ग्रहण करत नाहीत. काय करावे आणि काय नाही, व्रत कोणते करावे, व्रत पाळावे. या दिवशी फक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूची प्रार्थना करतात. एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन, फळे आणि फराळ करावा. भगवान विष्णूला तीळ अर्पण करावे. तिळाचे हवन करावे. पूजेत भगवान श्रीहरींना तीळ अर्पण करावेत. पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. तिळाचे दान करावे. पितरांना तर्पण तिळाने करावे. गरजूंना आपल्या क्षमतेनुसार मदत केली पाहिजे. उबदार कपडे आणि ब्लँकेट दान करावे. भगवान श्रीहरींचे शक्य तितके नामस्मरण करावे. तुळशीपत्र. भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र अर्पण करावं. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर धान्यांचे सेवन करू शकता. दान. या दिवशी उपवास असो वा नसो, पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. ब्रह्मचर्य पालन. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्रजपात घालवावा. एकादशीला करू नका ही 14 कामे. तर ती कामे कोणती आहेत ते आपण पाहणार आहोत. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. एकादशीला केस कापू नये. एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटुवचन बोलू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागू नये. एकादशीला झाडाची पाने तोडू नये. गळून पडलेले पाने घ्यावेत. मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या मसूर, नाचणी, उडीद डाळ, मध, तेल इत्यादींचे सेवन करू नये. जुगार, निद्रा, पान खाणे, पर निंदा, कपट, चुगली, खोरी, हिंसा, मैत्रीत खोट बोलणे, कुंकुमारपासून दूर राहावे, सत्यवचन बोलावे, निंदकाशी बोलू नये. उलट श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. गोमातेची पूजा करावी, त्याचबरोबर अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्राविषयी मनात दया भाव ठेवावा. एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य असते. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोहोचवू नका. धान्याचे सेवन करू नये. आजारी वयस्कर मुलांना वगळता बिछाण्यावर झोपू नये. मांस मंदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडाचे पान फूल तोडू नये. विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी केस कापणे, नख कापणे टाळावे. एकादशी दिवशी मसूर, सोयाबीन हे पदार्थ चुकूनही खाऊ नका, नाहीतर त्यांचे तुम्हाला अशुभ परिणाम पाहावयास मिळतील. एकादशीच्या दिवशी चुकून तांदूळ खाल्ल्याने आपले मन स्थिर राहत नाही, कमजोर होते. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो व त्याचबरोबर या दिवशी जो व जस असे पदार्थ खाऊ नये. षटतिला एकादशीच्या दिवशी सेवनसुद्धा करू नये. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरीसुद्धा हे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्हाला या नियमाचे पालन नाही केले तर तुम्हाला वाईट परिणाम बघायला मिळतील. तुम्ही जर हे नियम पाळले तर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल. नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. घरामध्ये मुलांना देखील चांगल्या सवयी लागतील व सर्वांची प्रगती होत जाईल. अशा पद्धतीने आपला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच वाव सीमा या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.